चला आता निघालोय मार्केटला. आता न्यू ब्लॉग चालू झालाय. हा या ना बाई, या ना, या या या. हॉटेल दाखवलंय सर्वांना ऑलरेडी. हा यो यो यो. अरे फोटो नाही काढत त्याच्यामुळे लगेच फोटोला पोस्ट देता. निघालय शॉपिंगला, मार्केट फिरायला. बघू काय भेटतंय मार्केटमध्ये काय नाही. आलंय शॉपिंग गल्लीला. दहा रुपये पासून सत्तर रुपये पर्यंत ब्युटी बाजार, रॉयल हॉटेल. आम्ही आतमध्ये आलोय, पण सर्वात जास्त आम्हाला हे, हे ग्लास आवडले. बघू शकता किती छोटे छोटे क्यूट क्यूट आहे. दोनशे रुपयाला पुरा सेट आहे, सहा ग्लास मिनी ग्लास. तुम्हाला व्हिडिओत मोठे दिसत असतील पण खूप छोटे. जग बघू शकता, एवढासा जग आहे, एवढूसा जग. ग्लास तर एवढासाच आहे. आपल्या हातावर बघा केवढा बसतो. आम्हाला सर्वात जास्त हेच आवडलं. बाकी सगळा मार्केट इकडं मस्तपैकी असे विणून केलेले सगळे. दिखा दो ना एक, कौन सा भी दिखा दो. पक्षाचे तुम्ही बघू शकता किती मस्त अशा टोपले. हँडमेड वाला है क्या? अच्छा, हँडल वाला, ओके. बघा किती मस्त आहे. त्यांनी याला पकडले. हो.
अक्रोड जास्त करून गिरी घ्या, त्यात फसवणूक होत नाही. आतमधलं जे गर असतं ना ते घ्या, त्याला गिरी बोलतात तिकडे.
म्हणजे वरचं घ्यायचं नाही, डायरेक्ट सोललेलंच घ्यायचं. हा, कारण आतमध्ये खराब देतात ते आपल्याला.
हा, म्हणजे तुम्हाला फसवण्यासारखं हीच नाही. तिकडे गेल्यावर तुम्ही हवा हातोडी घ्या, दगड घ्या, हा प्रकार नाही. डायरेक्ट गिरी घेतली की तुम्हाला ते हजार रुपयाचे किलो आसपास असेल, हजार रुपये.
इकडं मार्केट चालू होणार आहे. डायरेक्ट इथून आले की इकडे लक्ष्मी वैष्णव धाबा, त्याच्या लेफ्टला, लेफ्ट हाताने जायचं. लक्ष्मी वैष्णव धाबा याच्या समोरच welcome. जय जय माता दी. काय मेन बाजार कटरा. इकडं कटराचा मेन बाजार आहे. तुम्हाला जे पाहिजे ते भेटेल. इकडं वैष्णो देवीचं मंदिर, जिथं आम्ही रात्री जाऊन आलोय. जय माता दी. चला आपण मेन मार्केटमध्ये आलोय. इकडं तुम्हाला ड्राय फ्रुट्स वगैरे काश्मीरचं, काश्मीरी कपडे बिपडे सगळे भेटेल. कधी तुम्ही पण आले तर याच मार्केटला या.
ते कधी पण अशा मोठ्या शॉप मध्ये जाऊ नका, इथं मोलभाव होणार नाही. तुम्हाला जर बार्गेनिंग करून घ्यायचे असेल तर छोट्या मोठ्या दुकानातच घ्या, त्याच वस्तू बार्गेनिंग करून भेटतील तुम्हाला. अशा मोठ्या शॉप मध्ये अजिबात नका जाऊ. सुभाष ड्राय फ्रुट्स हा खूप फेमस ड्राय फ्रुट्सचं दुकान आहे. हे एकोणीसशे नव्वद पासूनच आहे. तुम्ही बघ हो, थांबा पिल्लू हात मारू.
म्हणजे आपल्यापेक्षा लहान आहेत.
हो, खूप फेमस ड्रायफ्रूटचं दुकान आहे एकोणीसशे नव्वद पासूनच. इथं सर्व काही भेटेल. मला या मार्केटमध्ये सर्वात आवडलेली आणखीन एक दुसरी गोष्ट म्हणजे ह्या डॉल्स बघू शकता किती सुंदर आहेत. ह्या मोठ्या ज्या आहेत ह्या दीडशेला आहे, सॉरी चारशेला आहे, ही छोटी दीडशेला. आईसाठी स्वेटर बघतोय लॉंग वाला, जास्त लॉंग पण नाही जास्त शॉर्ट पण नाही.
प्लेन चलेगा प्लेन
हा दिखा, वो भी कलर अच्छा है. हा मस्त आहे हो कलर पण आहे, पण तो तुमच्या आवडीला.
कलर और मिल जाएंगे इसमें। देखो फैब्रिक
मी कसं घातलं तर मग
अशामध्ये स्वेटर बघतोय, आवडला तर मग घेऊ, बघू बार्गेनिंग करून नाही करू.
ये देखो,
ए नहीं वो तो वैसे है, वो छोटा.
जो हो जाएगा दीदी, जो होगा
हाँ नहीं तो बाद में चेक किया नहीं लिया ऐसा, हाँ टेंशन है.
नहीं नहीं वो ऐसा नहीं, हम वो दुकानदार नहीं है, हम वो दुकानदार नहीं, ऐसे बता रहा हूँ
नहीं आप, हाँ नहीं कोई कोई बोलता है ना दे, लेने का नहीं तो देखना क्यों ऐसा, चेक करून बघते आई.
ना ना वो काम नहीं, वो पता क्या यहाँ पे किराए पे दुकान है। चलो देखो टिकट डाल के
चिकन की कुर्ती मिलेगी
वो लगे ना चिकन
ऐसे में व्हाइट.
मस्त वाटतंय. गठिया लसूण जोडे के दर्द के लिए पहिल्यांदाच बघते. लसूण आहे हा, लसूण, त्याचं तेल पण आहे बहुतेक. नवीनच बघायला भेटलं आज काहीतरी. सर्व प्रकारचे दिवे
जी मॅम.
ह्या मॉलमध्ये सर्व काय आहे, कपड्यापासून मूर्त्यापासून सर्व काय, मेकअप सामानापासून. मला ह्या पण वस्तू खूप आवडल्या. हा सेट आवडला मला, पण खूप महाग बहुतेक ते चम्मच.
आता फालतूगिरी नको, घ्यायचं असेल तरच हात लाव, घ्यायचं असेल तरच हात लाव.
मस्त.
असा आहे मोजून असा घे ना.
म्हणजे अख्खाच्या अख्खा असं आहे, याला तुम्ही बनवू शकता.
हा, तोडून तोडून थोडा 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 नाही बनवून करू शकता किंवा आपण वाटी धूप करतो ना, त्यात पण टाकला ना तर त्याचा सुगंध येणार.
हा. सुगंध आहे ना. ओके.
तुम्ही घेतलं?
तर आपण हे धूप घेतलेलं आहे.
एक घ्या घ्या घ्या.
हा, खाऊन बघा. हे रुको रुको.
नाही नाही, एक नंबर, एक मिनिट, एक नंबर असा.
अरे अरे, खाऊन बघ कसं आहे काय आहे.
काश्मीरी जामुन बघा ना, किती मोठे मोठे जामुन. इकडे शेअरिंग केअरिंग.
हे बघ कसं आहे.
नको मला, लय गोड वास येतोय, नको.
अगं, एक खाऊन बघ थोडं.
कसं आहे? मला तुपासारखी टेस्ट लागली म्हणून मला नको. कैसा है?
बहुत बढ़िया.
यम्मी. <laughs> बरा तुमची टमी. इकडं आम्ही काश्मीरी ड्रेस पाहायला आलोय. पसंत पडतंय का बघू.
इसमें फुल साइज है क्या? मतलब लॉन्ग में
लॉन्ग में लॉन्ग में व्हाइट नहीं होगा, ऐसे कलर बहुत है, व्हाइट नहीं होगा.
उनको दिखा दो.
कौन सा साइज है?
भाई साहब है वो क्या नाम बताया था आपने वो?
बघू, आवडला तर घेतलं तर तुम्हाला दाखवते.
कितने आगे?
तो बोला लग जाएगा
हाँ, ऑरेंज आप बहुत महंगा बोल रहे हो, कम वाला दिखा दो.
लास्ट
कम वाला आप साइज वो डबल एक्सेल साइज था, वो
ये ड्रेस पूरा दिखा दो.
तुला आवडलाय का चकली?
डबल एक्सेल साइज था ना, इसलिए एक्सेल सस्ता मिलेगा.
अच्छा.
लास्ट पाँच सौ लगेगा इसका, कुछ कम नहीं होगा?
हाँ, इससे कम नहीं, इससे कम नहीं होगा.
और चकली तुला आवडला का?
मस्त आहे. बघते, दोन्ही पैकी एक फायनल करते.
ब्लॅक.
नहीं, वो दो कलर बेटर लगे हमको.
ठीक है, इन दोनों में कोई
हाँ, दोन्ही पैकी एक घेऊन फायनल करते. चला.
हाँ.